नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने काही महिन्यापूर्वी पावसाळी अधिवेशनात तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामध्ये आता राज्यात 1 ते 2 गुंठ्याच्या जमिनीची खरेदी विक्री पूर्णपणे कायदेशीर आणि अधिकृत पद्धतीने करता येणार असल्याची माहिती राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. आतापर्यंत 1 व 2 गुंठे जमिनीची नोंदणी परवानगी नसल्याने अनेक व्यवहार बेकायदेशीर होत होते. त्यामुळे अनेक नागरिकांची फसवणूकही होत होती. मात्र नवीन नियमावलीमुळे अशा गैरप्रकारांना आळा बसेल आणि सामान्य नागरिकांना कायदेशीर संरक्षण मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. या व्यवहारासाठी आता राज्य शासनाकडून काही नवीन नियम हे लागू करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 1 किंवा 2 गुंठे जमिनीची खरेदी विक्री नोंदणीकृत स्वरूपात करता येणार आहे. त्यामुळे खरेदीदार आणि विक्रेते दोघांनाही सरकारी सुरक्षा मिळणार आहे. त्यासाठी मात्र प्रशासकीय परवानगी अनिवार्य असणार आहे. व्यवहार करण्यापूर्वी ग्रामपंचायत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची परवानगी घेणे बंधनकारक राहणार आहे. यामुळे व्यवहाराची योग्य नोंद होईल आणि अनधिकृत बांधकामावर आळा बसणार आहे. यासाठी काही नोंदणी शुल्कही आकारले जाणार आहे. लहान भूखंडाच्या नोंदणीसाठी शासनाने एक निश्चित शुल्क ठरवले आहे. हे शुल्क भरल्यानंतरच नोंदणी वैध मानली जाणार आहे. त्यामुळे शासनाला महसूल मिळेल आणि व्यवहार पारदर्शक राहील. यासाठी ऑनलाईन प्रणालीचा वापर केला जाणार असून लहान भूखंडाच्या खरेदी विक्रीसाठी ऑनलाईन प्रणाली सुरू करण्याची योजना आहे. यामुळे व्यवहाराची सर्व माहिती डिजिटल स्वरूपात जतन केली जाणार आहे आणि फसवणुकीचे प्रकार हे कमी होतील. भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी हे वर्ग 1 मध्ये रूपांतर होणार आहेत. शासनाने भोगवटदार वर्ग 2 मधील जमिनींना वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना जमिनीचे कायदेशीर व्यवहार करण्यास अधिक सुलभता होणार आहे. त्याबरोबरच या निर्णयामुळे अनेक फायदे होणार असून सामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे. घर बांधण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी कमी जागेची गरज असलेल्या नागरिकांना आता सुरक्षितरित्या लहान भूखंड म्हणजेच 1 किंवा 2 गुंठे जमीन ही खरेदी करता येणार आहे. ज्या शेतकऱ्याकडे जास्त जमीन नाही ते आपले लहान भूखंड विकून आर्थिक लाभ घेऊ शकतील आणि यामुळे या व्यवहारातून शासनाला महसूलही मिळेल. यासाठी शासनाकडूनही 1 व 2 गुंठे जमिनीची विक्रीस मान्यता दिलेली आहे. त्याबरोबरच गैरव्यवहारावरही नियंत्रण बसणार आहे. आतापर्यंत बेकायदेशीररित्या होणाऱ्या व्यवहारावर आळा बसेल आणि भूमाफियांना थारा मिळणार नाही. यासाठी नोंदणी अद्ययावत करण्यात येणार असून सर्व व्यवहार नोंदणीकृत व डिजिटल झाल्याने मालमत्ता नोंदी अधिक अद्ययावत आणि पारदर्शक होणार आहेत.
हा निर्णय ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागातील लोकांसाठी महत्त्वाचा असणार असून शहरामध्ये गुंतवणुकीसाठी छोटे भूखंड खरेदी करणाऱ्यांना सुरक्षितता मिळेल आणि ग्रामीण भागात लहान जमीन असलेल्या शेतकऱ्यांना कायदेशीररित्या विक्री करून तातडीचा आर्थिक दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.